नमस्कार मंडळी, तुम्हाला सुद्धा कोथिंबीर लावायची आवड असेल तर तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने फक्त एका गोणीवरती कोथिंबीर नक्कीच लावू शकता. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये बाल्कनीमध्ये जिथं कुठं सूर्यप्रकाश येत असेल ना तर तिथं तुम्ही गोणी टाकून घ्यायची आहे या अशा पद्धतीने. आणि गोणीच्या चारही बाजूला अशा पद्धतीने बघू शकता, मी इथं तुम्हाला दाखवते, बारीक आकाराचे मी इथं तुकडे किंवा थोडेसे छोटे छोटे दगड लावलेले आहेत गोणीच्या चारही बाजूने. त्यानंतर माती आपल्याला ह्या गोणीवरती टाकून घ्यायची आहे. मी तुम्हाला इथं दाखवते, मी जी गोणी इथं अंथरली आहे ना तर ती इथं फक्त माझ्या बाल्कनीमध्येच म्हणजे छोट्याशा जागेमध्ये सुद्धा तुम्ही कोथिंबीर अशा पद्धतीने स्वतःच्या घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये लावू शकता. तर त्याच्यामध्ये ना तुम्हाला चार ते पाच इंच जाड एवढी माती अंथरून घ्यायची आहे. त्यानंतर जे धने आहेत ते मी रात्रभर भिजू घातलेले आहेत, जेणेकरून ते थंडीचे दिवस आहे सध्या म्हणाल तर, आणि थंडीच्या दिवसामध्ये धने जर भिजवून लावले तर ते लवकर उगतात याच्यासाठी. आता त्यानंतर मी इथं माती अगदी व्यवस्थित करून घेतलेली आहे. आता त्यानंतर काय करायचं की मातीमध्ये बघा मी ते एका बोटाने अशी एक सरळ लाईन ओढून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी रात्रभर जे धने भिजवून घातले होते ते इथं चाळणीमध्ये थोडेसे काढून घेतले होते, म्हणजे त्यातलं पाणी लवकरच सुकतं. आता त्यानंतर ना असे हातातल्या एका बोटामध्ये चार बोटामध्ये असे धने आहेत ना, ते धन्याचं बी वगैरे आहे ते अशा पद्धतीने धरून ठेवायचं आणि सोडायचं आहे. आणि त्यानंतर एका लाईनीत आपण असं धन्याचे बी टाकून घ्यायचे आणि त्याच्यानंतर जी काही माती आहे ना ते ओढून घ्यायची, याच्यावरती ढकलून द्यायचे आहे, म्हणजे बी खाली पुरलं जातं अशा पद्धतीने. त्यानंतर ह्याला पाणी देण्यासाठी एक जुगाड मी इथं केलेला आहे. प्लास्टिकची बॉटल असती पाणी पिण्याची, आपण बिसलरी जी आपण टाकून देतो, तर त्या बिसलरीला मी इथं सुईच्या मदतीने पाच ते सहा होल पाडून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी भरून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने पाणी दिलं ना तर ते एकसारखं पाणी बसतं व्यवस्थित असं. आणि एका जागे जर पाणी टाकलं ना तर माती खड्डा पडतो त्या जागेवरती आणि मग माती तिथली निघून जाते. मग अशा पद्धतीने बॉटलला छिद्र पाडून मी इथं हा जुगाड केलेला आहे आणि पाणी दिलेलं आहे. आता थंडीचे दिवस आहे ना त्यामुळे कोथिंबीर उगण्यासाठी खूप उशीर लागतो, कमीत कमी आठ ते दहा दिवस लागतात. आणि महत्त्वाचं म्हणजे जशी माती तुम्ही वापराल त्यानुसार सुद्धा थोडासा कमी जास्त वेळ लागू शकतो, दिवस थोडेसे मागे पुढे होऊ शकतात. अशा पद्धतीने मग आठ दिवसानंतर मी इथं जे आहेत धने ते उगून आलेले आहेत. दोन पानावरती ही आपली कोथिंबीर आहे ना ती उगून आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि अशाच पद्धतीने मी इथं पाणी दिलेलं आहे. त्यानंतर एक दहा ते बारा दिवसानंतर बघू शकता जे कोथिंबीर आहे ना तिची साईज वाढलेली आहे, उंची वाढलेली आहे. कमीत कमी म्हणाल तर अगदी दीड ते दोन इंच एवढी उंचीला ही कोथिंबीर वाढलेली आहे. दोनच पानावरती आहे पण त्याची वाढलेली आहे. आणि पंधरा दिवसाच्या नंतर बघू शकता थंडीचे दिवस आहे त्यामुळे थोडीशी कोथिंबीर जी आहे त्याची वाढ होण्यास थोडीशी म्हणजे उशीर होतो, मग त्यामुळे कोथिंबीर अशी इथं पंधरा दिवसानंतर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने इथं कोथिंबीर संपूर्ण उगून आलेली आहे. तुम्ही सुद्धा घरामध्ये जिथं कुठं जागा असेल, तुम्हाला थोडीशी जागा उपलब्ध असेल, घरामध्येच तुम्हाला कोथिंबीर लावायची असेल तर एका पद्धतीने तुम्ही फक्त गोणीवरती अशा पद्धतीने माझ्या पद्धतीने कोथिंबीर एकदा लावून बघा. किंवा गोणी नसेल तुमच्याकडे, एखादी प्लास्टिकची बादली असेल किंवा कॅरेट असेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कोथिंबीर नक्कीच घरामध्ये लावू शकता. तर कोथिंबीर लावण्याची ही पद्धत तुम्हाला आतापर्यंत माहीत होती का, जी मी गोणीचा वापर करून गोणीवरती कोथिंबीर लावली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, थंडीच्या दिवसांमध्ये ना कोथिंबीरीला दोन ते तीन दिवस आड पाणी दिले तरी चालते. त्यानंतर मुख्यतः म्हणजे जर तुम्हाला ह्या मातीमध्ये राख उपलब्ध जर झाली ना तर राख तुम्ही ह्या मातीमध्ये नक्कीच टाका, जेणेकरून राख खत देण्याचं काम करते, त्यामुळे सुद्धा कोथिंबीर लवकर उगण्यास मदत होते. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.